नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला पटकन जॉईन होऊया, पटापट पटापट जॉईन होऊया. कालचा काही भाग आपण डोंगर रांगा आणि घाट यातला बघितलाय. काही महत्वाच्या अजून उजळणीला आपण सुरुवात करणार आहोत. मॅपिंगचाही भाग येतो विद्यार्थ्यांनो. निश्चितच आता तुम्ही मला उल्लेख करायचा आहे, कालच्या लेक्चरची उजळणी आजच्या याच्यात दिसली पाहिजे. आंबोली घाट कोल्हापूर आणि कशाला जोडतो, लगेच पटापट उल्लेख करायचा आहे. पटापट पटापट कमेंट बॉक्समध्ये उल्लेख करा सगळ्यांनी आपल्या लेक्चरला. हे बघा, आपला 9चा जो वेळ ठरलेला आहे त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आता आपल्याला उजळणी प्रॉपर करायची आहे. कालच्या लेक्चरची उजळणी आता आपण पकडणार आहे. चला पटापट पटापट सगळेजण जॉईन झालेले आहे आणि उत्तर द्यायला सुरुवात करतील याची मला खात्री आहे. चला बरं पटकन पटकन उत्तर द्या. आंबोली घाट हा कुठं जोडतो? कालच आपण उजळणी केली होती. भाग आपण ह ओ ता वकू आफोआ, लक्षात आहे का सगळ्यांच्या? घाटांची आपण उजळणी काल योग्यरित्या केलेली होती. थळ घाट, बोर घाट, ताम्हिणी घाट, वरंधा घाट, कुंभारली घाट, आंबा घाट, फोंडा घाट आणि आंबोली घाट. आठवत आहे का? उत्तरेकडून दक्षिणेकडे आपण त्यांचा क्रम लावला होता व्यवस्थितरित्या. चला पटकन लवकर जॉईन होऊन आपण एक एक बाबी व्यवस्थितपणे क्लिअर करूया. आंबोली घाट कुठे आहे तुमचा? कोल्हापूर सावंतवाडी. आपण इथं लक्षात ठेवलं होतं, इथं पण कोल्हापूर होतं. इंक चेंज करून घेतो हवं तर मी. तुमचं इथं पण कोल्हापूर होतं, बरोबर? इथं पण कोल्हापूर आहे. फक्त ते कोणत्या ठिकाणांना जोडतं हे महत्वाचं आहे तुम्हाला, बरोबर? आंबोली सावंतवाडी लक्षात ठेवलं होतं आपण, लक्षात आहे का सगळ्यांच्या? आंबा घाट हा तुमचा कोल्हापूर, आंबा घाट हा कोल्हापूर आणि रत्नागिरीला जोडतो, बरोबर? फोंडा घाट तुमचा कशाला जोडतो? कोल्हापूर पणजीला जोडतो किंवा संगमेश्वर कोल्हापूर म्हणू शकतात. लक्षात ठेवा, कालची उजळणी आपली परफेक्ट उजळणी करत आहोत, प्रॉपर पद्धतीने त्या दृष्टीने बघतोय. आणि आंबोली तुम्हाला कोल्हापूर सावंतवाडी दिसतोय. करूळ हा कोल्हापूर आणि विजयदुर्ग हा भाग नीट बघा. प्रॉपर उजळणी व्यवस्थित घडी बसवतोय आपण त्याची. चला पटकन प्रॉपर चॅनलाइज करता आलं पाहिजे तुम्हाला सगळ्यांना. कळतंय का विद्यार्थ्यांनो? चला पटापट पटापट उत्तर येऊ द्या.
बरं, पुढे जाऊया आता. एक 5 प्रश्न असे आणलेले जे आपल्याला MPSC कंबाईनला 21 डिसेंबरला कामं येतील. चला पटकन, 21 डिसेंबरला आपल्याला कामं येतील. पुढे बघा आता, उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये, प्रत्येकाचे उत्तर येऊ द्या पटापट. भाग्यश्री, भाग्यश्रीच्या व्यतिरिक्त कोण कोण आहे लेक्चरला उपस्थिती दिसू द्या. काय म्हटलंय विद्यार्थ्यांनो? मृदा संपत्ती, याच्या आधी नदी प्रणाली सुद्धा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. जांभ्या मृदेच्या भागात पावसाचे जास्त पाणी असल्याने, जास्त प्रमाण असल्याने मृदेची धूप मोठ्या प्रमाणावर होते. ही मृदा ओलावा टिकवून ठेवू शकते, त्यामुळे सिंचनाच्या दृष्टीने ही मृदा अयोग्य आहे. बघूया या प्रश्नाचं अचूक उत्तर किती जण देत आहे. डोंगर रांगा आणि बाकीचा भाग बघताना विद्यार्थ्यांनो प्रॉपर पद्धतीने एक एक भाग आपल्याला क्लिअर झाला पाहिजे. चला बरं पटकन, प्रत्येकाने आपली उपस्थिती दिसू द्या. योग्य पद्धतीने आपण रेग्युलर 9चा 9:30चा वेळ आपण पाळतोय. तुमचं काळी मृदा, काळ्या मृदेलाच आपण रेगूर मृदाही म्हटलेलं आहे. टिटॅनोफेरस मॅग्नेटाईटमुळे काळा काळा रंग हिला प्राप्त होत असतो. तांब्या मृदेला जर रंग प्राप्त होत असेल तर तिला आयर्नचं प्रमाण त्याच्यामध्ये जास्त आहे, लोहाचं. तर आता इथं जांभ्या मृदेचं म्हटलेलं आहे, तर निश्चितच उत्तर फक्त आपलं प्रॉपर आलं पाहिजे. तर ही मृदा ओलावा टिकवून ठेवू शकत नाही, ठेवू शकत नाही पाहिजे होतं इथं. काय पाहिजे होतं इथं? नाही पाहिजे होतं विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात ठेवा. मात्र जांभी मृदा तुम्हाला कोकणच्या भागामध्ये कुठं कुठं आढळते? कोकणच्या भागामध्ये तुम्हाला रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळते, बरोबर. रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात मोठ्या प्रमाणावर आढळते. तर तुम्ही पालघर साईडला गेला, कोकणाचा जरी भाग घेतला तर पालघरमधील जी मृदा आहे विद्यार्थ्यांनो ती वेगळ्या स्वरूपाची, नीट लक्षात ठेवा. पालघरमधील मृदेचं जर वर्णन केलं तर ती थोडीशी वेगळी आहे, आलं लक्षात? म्हणजे तुम्ही कोकणाचा जर भाग बघितला, उत्तर कोकणातून दक्षिण कोकणाकडे जाताना पावसाचं प्रमाण वाढत जातं आणि मृदेचं प्रमाण, मृदेची धूप सुद्धा मोठ्या प्रमाणावर होते आणि सिंचनाच्या दृष्टीने ही मृदा अयोग्य आहे. पण याच्यामध्ये कोणकोणते पिकं होतात? आंबा, पोपळी, बरोबर, त्यानंतर तुमचं काजू आणि नारळ, हे पिकं मात्र व्यवस्थितरित्या क्लिअर होतात इथं. आलं लक्षात? तर ते नीट लक्षात घ्या. म्हणजे ब हे तुमचं अचूक काय आहे, तुमचं अयोग्य विधान आहे. कळालं प्रत्येकाला? अयोग्य विधान नीट लक्षात घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. कडप्पा प्रकारचा खडक महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये आढळतो? चला प्रत्येकाने उत्तर द्या.
पुढच्या प्रश्नाकडे वळूया विद्यार्थ्यांना आता, आणि सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये उपस्थिती दिसू द्या. योग्य स्वरूपामध्ये आपण सर्व प्रकारच्या प्रश्नांना उकल करत आहोत. थोडीशी प्रश्न, थोडीशी माहिती आणि दोघांचं सांगड घालून डोक्यात चित्रमय स्वरूपात लक्षात ठेवत आहोत. लोकसंख्येसारखा घटक सुद्धा आपल्याला बारकाईने कव्हर करायचा आहे मित्रांनो. चला बरं पटकन पुढच्या प्रश्नाकडे वळतोय. कडप्पा प्रकारचा खडक महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये आढळतो? चंद्रपूर नागपूर, कोल्हापूर सिंधुदुर्ग, नांदेड भंडारा, अमरावती नागपूर. चला बरं पटकन आता. तर निश्चितच कडप्पा हा कोल्हापूर आणि सिंधुदुर्गामध्ये आढळतो. थोडासा आपण बघितला असेल कडक स्वरूपाचा असतो आणि मल्टीपर्पज त्याचे उपयोग आहे, तेवढं नीट लक्षात ठेवा. पुढे जाऊया. जनगणना 2011 नुसार महाराष्ट्राच्या साक्षरतेनुसार खालील जिल्ह्यांचा सर्वात कमी ते जास्त असा क्रम लावा. कमी ते जास्त म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो. चला बरं पटकन, कमी ते जास्त असा क्रम आहे विद्यार्थ्यांनो. चला बरं पटकन, अजिबात घाबरायची गरज नाहीये. प्रॉपर आपण उजळणीकडे चाललेलो आहे. सगळे बाबी आपल्या परफेक्ट होत आहे. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून कमेंट बॉक्समध्ये पाहिजे. आपण तुलनात्मक दृष्ट्या महाराष्ट्राची साक्षरता आणि भारताची साक्षरता ही आकडेवारी सुद्धा आपल्याकडं तुलनात्मक दृष्ट्या पाहिजे आणि आपण याच्या आधी प्लेलिस्टमध्ये ते कव्हर केलेले आहे. आलं लक्षात? प्रत्येकाचं उत्तर इथं कमेंट बॉक्समध्ये पाहिजे. चला बरं पटकन, पटापट पटापट उत्तर दे. मी लगेच थोडंसं पाणी घेतो आणि तुमच्यासोबत लगेच जोडलं जातो पटकन. चला पटकन.
आलं का सगळ्यांचं? नीट बघा, उतरत्या क्रमाने लावायचे आपल्याला. सगळ्यांचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या. चला बरं पटापट 2011 नुसार लावायचे. आता हे सर्व कमीच आहे, बरोबर आहे का नाही? हे सर्व ऑलरेडी कमीच आहे. नंदुरबारची साक्षरता जालन्यापेक्षा जास्त आहे, त्यानंतर धुळ्याची आहे, नंतर परभणीची आणि गडचिरोलीची आहे. उतरता क्रम आपल्याला लावायचा होता, सॉरी कमी ते जास्त, गडचिरोलीची जास्त आहे. आलं लक्षात? भले तो नक्षलग्रस्त जरी असला तरी तो आपल्याला नीट बघा विद्यार्थ्यांनो, प्रश्न बारकाईने व्यवस्थित दिसतोय का ते पण मला नीट सांगा. काय म्हटलेलं आहे चौथ्या प्रश्नामध्ये? 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील बाललिंग गुणोत्तर भारताच्या लिंग गुणोत्तरापेक्षा कमी आहे आणि 11च्या जनगणनेनुसार सर्वात वाईट बाललिंग गुणोत्तर बीड जिल्ह्यात आहे. प्रत्येकाने कृपा करून उत्तर नीट अचूक द्या आणि हा भाग आत्ताच होणार आहे तुमचा. परत एकदा सांगतो, परत परत सारखं सारखं होत नसतो. योग्य वेळ हीच आहे, बरोबर. एक महिन्याने अजून पेपर आहे आपला प्रीचा, त्यामुळे आपल्याला नीट टॅकल करावं लागेल आणि योग्य विधान निवडायचं आहे आता आपल्याला. अ, ब आणि अ ब आणि वरीलपैकी नाही. आलं का लक्षात? चौथ्या प्रश्नाकडे आलोय आपण. तर दोन्ही विधानं जर बघितले विद्यार्थ्यांनो, दोन्ही विधानं अतिशय बरोबर आहे. आलं लक्षात? तर आपण आता टॅली करूया. दोन्ही विधानं अगदी बरोबर आहे. पहिले आता आपण काय म्हटलंय, बाललिंग गुणोत्तर. लिंग गुणोत्तर आणि बाललिंग गुणोत्तरामध्ये कन्फ्युजन करू नका. आलं लक्षात? मी तुमच्या समोर दोन्हीही आकडेवारी मांडतो वाटल्यास. महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर किती आहे याच्याकडे आपण लक्ष वेधून घेऊया, मग विधानं कसे बरोबर आहेत याकडे आपण क्लिअर करूया, बरोबर. आणि महाराष्ट्राचं 2011चं बाललिंग गुणोत्तर किती आहे हे पण आपण नोट डाऊन करून घेऊया विद्यार्थ्यांना. आलं लक्षात? तर कमेंट बॉक्समध्ये तशी उपस्थिती दिसू द्या विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर आपण जर बघितलं 929 आहे आणि तेच बाललिंग गुणोत्तर जर बघितलं, भारताचंही पण घेऊया इकडं लिंग गुणोत्तर. आलं लक्षात? म्हणजे आपल्याला तुलनात्मक भारताचं लिंग गुणोत्तर किती विद्यार्थ्यांनो? 943 आहे, 943 आहे, बरोबर. आणि तेच महाराष्ट्राचं बाललिंग गुणोत्तर जर बघितलं तर ते आहे तुमचं 894. म्हणजे विधान बघा, आपण येऊया बीडकडे पण येऊया. 11च्या जनगणनेनुसार बाललिंग गुणोत्तर, महाराष्ट्राचं बाललिंग गुणोत्तर भारताच्या याच्यापेक्षा कमी आहे, कमी आहे, म्हणजे विधान बरोबर आहे. आणि 11च्या जनगणनेनुसार सर्वात वाईट बीडचं होतं, तर किती होतं बीडचं? तर ते 807च आहे फक्त.
किती? फक्त 807. आलं लक्षात? तर ते तुम्हाला व्यवस्थित लाईन अप करता येईल, म्हणजे दोन्ही विधानं बरोबर आहे. आलं लक्षात? पुढे आता तुम्हाला नेहमी सांगतो, आपण जशा ट्रिक मारलेला आहे किंवा त्याचा भाग बघितलेला आहे, थळघाट, माळशेज घाट, हे आपण व्यवस्थितरित्या उजळणी स्वरूपात देतोय आणि याची PDF तुम्हाला उपलब्ध विद्यार्थ्यांना आपल्या टेलिग्राम ग्रुप बनवलेला आहे, त्याची लिंक लागली तर याच्यावरती मेसेज करा. 8669126557 हा माझा क्रमांक आहे. माझं नाव दीपक शिंदे. टेलिग्राम ग्रुप डेडिकेटेडली बनवलेले आहे आणि त्यानुसार आपण तयारी करतोय. चला आता महाराष्ट्राचं जसं करत होतो तसं इकडं पण विचारलं जाऊ शकतं तुम्हाला. आलं लक्षात? काय की भारताचा जेव्हा आपण उल्लेख करतो विद्यार्थ्यांना, परिपूर्ण पद्धतीने आपण त्याचाही भाग पूर्ण बघितला, तर इकडचा भाग बघितला पूर्व घाट, हे सॉरी पश्चिम घाट आणि इकडचा पूर्व घाट, बरोबर. तर पश्चिम घाटाचं आणि पूर्व घाटाचा जर भाग बघितला तर दोन्ही रांगा कोणत्या याच्यात एकत्र येतात असंही विचारलं गेलेलं आहे याच्या आधी, बरोबर. तर पश्चिम घाटातील सर्वात उंच शिखर कोणतं आणि पूर्व घाटातील सर्वात उंच शिखर कोणतं. आता आपण डोंगर रांगांचे जेव्हा क्रम लावतो, सातपुडा पर्वतरांग, अजिंठा बालाघाट डोंगर रांग, हरिश्चंद्र बालाघाट, बरोबर, आणि शंभू महादेव, तर त्यांचं वर्गीकरण करताना आपल्याला त्याची हाईट पण इम्पॉर्टंट असते विद्यार्थ्यांना मीटरमधील. तर त्या डोंगर रांगेमधील सर्वात महत्त्वाचा भाग जो आहे तो पण आपल्याला नीट लावता आला पाहिजे आणि उजळणी करून करून ते आपण लक्षात ठेवू शकतो. आणि स्थानिक डोंगर रांगा मी कालही सांगितल्या होत्या, आजही आपल्याला उजळणी करायची आहे. त्याच्यासोबत ॲडिशनल भाग आपण कव्हर करतोय. काय की समजा धुळ्याचं जर बघितलं तर गाळणा येते, बरोबर. भंडारा गोंदियामध्ये दरकसा टेकड्या येतात तुमच्या, भारताच्या महाराष्ट्राच्या अतिशय ईशान्य बाजूला येतात ते. परभणी नांदेडच्या येतात तुमच्या निर्मल डोंगर रांगा. नांदेडमध्ये जर गेला तर मुदखेड डोंगर रांगा आहे. गडचिरोलीमध्ये चिरोली, भामरागड आणि सुरजागड. नागपूरमध्ये गरमसूर, नागपूर गरम आहे म्हणून गरमसूर टेकड्या असं लक्षात ठेवायचं. आलं लक्षात? येस. निश्चितच आपण एक एक भाग कव्हर करतो विद्यार्थ्यांनो डेली स्वरूपामध्ये, बरोबर. आता धुळे गाळणा, दुधा तुपाचा जिल्हा आहे म्हणून आपण गाळणा असं लक्षात ठेवू शकतो. आणि परभणी नांदेडच्या ह्याच्यात निर्मल आहे, तिकडचे लोक एकदम प्युअर आहे असं म्हणूया आपण, कारण की नांदेड हा काय संस्कृत कवींचा जिल्हा म्हटलं जातं, तर परभणी नांदेड निर्मल आहे असं मग आपण लक्षात ठेवूया. येस येस, गुड इव्हिनिंग, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि या लेक्चरच्या PDF schedule आपण सगळं टाकतोय आपल्या ग्रुपवरती. माझा नंबर ऑलरेडी मी इथं दिलेला आहे, याच्यावरती तुम्ही टेलिग्रामच्या लिंक वगैरे लागत असेल तर फक्त मेसेज करा, कॉल करू नका, मला मेसेज करा या नंबरवरती 8669126557. PDF आणि सगळा भाग आपण त्याच्यावरती टाकतोय.
चला आता आपण आंबा घाट, उत्तर तिवरा घाट आणि कुंभार्ली घाट बघून घेऊया. आंबा घाट हा कोल्हापूर रत्नागिरीला जोडतो, उत्तर तिवरा घाट हा सातारा रत्नागिरीला जोडतो आणि कुंभार्ली घाट तुमचा सातारा रत्नागिरीला जोडतो. आलं लक्षात? अजूनही तुमच्यासाठी काही प्रश्न आहे, पण आता उत्तर दिसतंय तुम्हाला. तिसरं बघा, महात्मा फुले विद्यापीठ कुठे आहे तुमचं? तुमचं राहुरीमध्ये येतं. लिहून देतो इथं मी, पण त्याची स्थापना कधी झालेली आहे ना याबद्दल सुद्धा प्रश्न आलेले आहे. पंजाबराव कृषी विद्यापीठ कुठे येतं तुमचं? अकोल्यामध्ये, बरोबर विद्यार्थ्यांनो? आणि हे येतं तुमचं दापोलीमध्ये, कोकणात येतं, बाळासाहेब सावंत. आणि मराठवाडा कृषी विद्यापीठ कुठे येतं तुमचं? परभणीमध्ये. इतक्यात आपण बघितलं तिकडचं, बरोबर? तर अशा प्रकारे त्याचा भाग नीट लक्षात ठेवा. आलं लक्षात? तर आता महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना कधी झालेली विद्यार्थ्यांनो, ती सुद्धा तारीख आपल्याला महत्वाची आहे. तर राहुरीमध्ये याची स्थापना झाली होती विद्यार्थ्यांनो 29 मार्च 1968. आलं लक्षात? पंजाबराव कृषी विद्यापीठाची 20 ऑक्टोबर 1969 आणि बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठाची 18 मे 1972, बरोबर? आणि त्याच दिवशी मराठवाडा कृषी विद्यापीठाची पण स्थापना झालेली 1972, 1872 आणि 1972. तर वेगवेगळा जो काही डेटा आहे, येस संगीता तुम्ही नीट लक्षात घ्या, हा जो काही डेटा आहे तर अचूक पद्धतीने आपल्याला हेरायचा आहे, त्या पद्धतीने आपल्याला तयारी करायची आहे. आलं लक्षात? तर बघा, वाशिम, नंदुरबार, हिंगोली आणि गोंदिया, पालघर. तर तुम्हाला अचूक जोड्या ओळखायच्या आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चूक नाही आहे. तर आपण आता माझ्या माहितीनुसार 9 नंबरच्या प्रश्नाकडे वळालेलो आहे. भरपूर सारे फॅक्ट आपण शिकलेलो आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये एक एक भाग मार्गी लावत आहोत. चला पटकन पुढच्या प्रश्नाकडं. त्या जिल्ह्याची फॉर्मेशन 98 98 99 99 2014, हा बरोबर आहे. याची पण आता आपल्याला उजळणी करायची असेल तर निश्चितच हा चार्ट आपल्याला महत्वाचा कामी पडणार आहे. बघा, 1 मे 1960ला किती जिल्हे होते आपले? 24 जिल्हे होते. 26 26 26चे 36 झालेले आहे. तर इथं छत्रपती संभाजीनगर नाव झालेलं आहे आता, याचं धाराशिव झालेलं आहे, बरोबर? छत्रपती संभाजीनगर, बरोबर. अजून नाव बदललेलं आहे का एखादं? नाही. अहिल्यानगर पण आहे, पण याच्यात उल्लेख नाही आहे. 1 मे 81ला रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग वेगळा केला आणि संभाजीनगरमधून जालना वेगळा केला. 15 ऑगस्ट 82ला धाराशिवमधून लातूर वेगळा झालेला आहे. 26 ऑगस्ट 82ला चंद्रपूरमधून गडचिरोली वेगळा झालेला आहे.
1 ऑक्टोबर 90ला बृहमुंबईमधून मुंबई शहर वेगळं केलंय प्रशासनाच्या दृष्टीने. 1 जुलै 1998ला अकोल्यामधून वाशिम वेगळा केला, धुळ्यामधून नंदुरबार वेगळा केला, बरोबर. 1 मे 1999ला परभणीमधून हिंगोली वेगळं केलं, भंडाऱ्यामधून गोंदिया वेगळं केलं आणि 1 ऑगस्ट 14 पासून ठाण्यामधून पालघर वेगळं केलेलं आहे. प्रशासकीय जो काही भाग आहे विद्यार्थ्यांनो, तर अ ब क ड हे तुमचं अचूक उत्तर परफेक्ट येते. तर अशी परिपूर्ण चार्ट्स, भरपूर साऱ्या माहिती मी तुम्हाला PDF वरती PDF स्वरूपात दिलेल्या आहे. चांगली उजळणी करतोय. तर तुम्हाला टेलिग्रामचा लिंक लागली तर 8669126557 या क्रमांकावरती व्हॉट्सअप मला मेसेज करायला विसरू नका. तुमच्यासाठी डेडिकेटेड मी काय करतोय विद्यार्थ्यांनो, एक यूट्यूब चॅनल ज्याच्यामध्ये खाजगी किंवा तुमच्या ज्या काही सरकारी आहे त्याच्यावरती फक्त जॉब अपडेट देईल. आणि तुम्हाला इंग्लिशच्या दृष्टीने आपल्याकडे जेवढ्या काही इंग्लिशच्या फॅकल्टी आहे, रिझ्यूम कसा बनवायचा, काय बाबी करायच्या, खाजगी क्षेत्रात जरी तुम्हाला नोकरी कन्फर्म करायची असेल तर रिझ्यूम बनवणं, इंग्लिश प्रॅक्टिस करणं, या संदर्भात सुद्धा आपण एक डेडिकेटेड माहिती चॅनल चालू करतोय. तर तुमचं पाठबळ मला महत्त्वाचं आहे. मला याच्यावरती मेसेज करा, कॉल करू नका. कॉल करून मला डिस्टर्ब करण्यापेक्षा मेसेज करा. रिप्लाय करायला कदाचित उशीर होईल, पण आपण निश्चितच एक एक बाबी परिपूर्ण मार्गी लावूया. ठीक आहे, तर आता घेऊया रजा, चांगल्या प्रकारे एक एक बाबी पूर्ण करू.